Hello everyone, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या नित्या व्लॉग्समध्ये. तर इथे बघू शकता माझी तब्येत खरंच खूप खराब होते आणि सकाळी उठल्या उठल्याच घसा खूप दुखतो. ज्यांचा घसा दुखत असेल, जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा माहिती आहे, जास्त घसाच पेन होतो. सकाळी सकाळी बोलायची काहीच इच्छा होत नाही, काही नाही. म्हणून मी सगळ्यात पहिलं गरम पाणी पिले आणि त्याच्यानंतर दुसरा कुठलाच नाश्ता खायचं माझं मन नव्हतं. आणि गरम गरम म्हटलं मॅगी ती तरी खायला होईल, म्हणून मी इथे कॉर्न मॅगी बनवलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, मस्त अशी. दुसरं काय खायचं म्हटलं ना तर नकोच वाटतं सॉलिड वगैरे असं. आणि इथे जे भाजी वगैरे होती काल आणलेली ऑनलाईन म्हणजे मागवलेली, तर ती इथे म्हटलं सॉर्ट करून ठेवल्या पाहिजेत, कारण की आता इतके दिवस नव्हती. तर बघू शकता फ्रीजचं वगैरे सगळं कसं झालेलं हालत. आणि आता भाज्या वगैरे मागवल्या तर सॉर्ट करून तर ठेवल्याच पाहिजेत. म्हणजे ज्या सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये सुद्धा होत्या माझ्या आणि मी कालसुद्धा मागवलेल्या आहेत. मी बघितलं जसं की ऑनलाईन, सो ते सगळं सॉर्ट करून ठेवते. कॉर्न वगैरेसुद्धा लागतात आपल्याला, म्हणून मी तेसुद्धा सोलून व्यवस्थित ठेवून देणार आहे एका पॅकेजिंगमध्ये. सो खूप हँडी पर पडतं आणि खराबसुद्धा होत नाही. तर त्याचे दूध वगैरे फुलं सगळे सॉर्ट करून व्यवस्थित ठेवलेले आहे. सो अशा प्रकारे अरेंज झालं. आणि त्याच्यानंतर मी काही जास्त जेवण नव्हतं बनवलेलं, फक्त दुपारी भात आणि काहीतरी वांगबटाचं असं बनवलेलं आणि मला ते खायची इच्छा नव्हती. मग त्याच्यामुळे म्हटलं चला गरम असं कॉर्न खाऊन घेऊया. आणि मग झोपले. त्यानंतर हे आले, मग आम्ही गेलो मिसळ खायला. टेस्टच नव्हती मला काय वाटत, त्याच्यामुळे आम्ही मिसळ खायला गेलो. इथे त्यांचं तोंड बघू शकता. सो येस गाईज, मी भरपूर वेळ झोपली. बघू शकता माझा फेस तुम्ही कसं झालेला आहे अवतार. ॲक्च्युली माझी तब्येत बरी नाही आहे. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, मी व्हॉइस ओव्हर दिलेला तेव्हा चेहरा पण माझा एकदम वेगळाच दिसतोय. सो जाऊ द्या. तर आता मी जेवण बनवते. हे म्हणत होते बाहेरूनच आणू किंवा काय, म्हटलं नको. आणि मला असंही खायची इच्छाच नव्हती. म्हटलं घरातलंच काहीतरी खाल्लं पाहिजे हेल्दी जरा, त्याच्यामुळे म्हटलं बाहेरचं खाऊन अजून उगाच त्रास वगैरे व्हायचा. सो आता मग मी मस्त चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे, भेंडीची भाजी करणार आहे, वांगे बटाट्याचा रस्सा आहे दुपारचा, आणि आता भात टाकून घेते. एवढंच सॉर्ट होऊन जाईल. मग अशी आम्ही मिसळ खाल्ली, जसं की तुम्ही बघितलं. जास्त काय ब्लॉग मी खरंच करत नाही आहे, माझा घसा पण दुखतो आहे, त्याच्यामुळे एवढं काही बोलायचं हे होत नाही. पण ब्लॉग्स तर आता आपले रेग्युलर येतच राहणार आहे, त्याच्यामुळे मी करते. सो चलो, ते पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आता इथे भाजीची तयारी करायलाच घेते, भाजी कापते. चलो, असं का दिसतंय ब्लर? सो येस, आता इथे भाजीची तयारी करते, कापून वगैरे घेते आणि भात टाकते. कुकरमध्ये केलेला आहे मी दुपारचा रस्सा. सो चलो, तर इथे बघू शकता भात टाकलेला आहे. हे करतात थोडी भांडण.
इथे बघू शकता हे घाबरले <laughs> कारण की पटकन ब्लॉग स्टार्ट केलेलं मी, सो त्यांना काय आयडिया नव्हती त्याच्यामुळे. तर आजचा ब्लॉगचा भयानक किस्सा झाला आहे.
सो येस गाईज, मस्तपैकी जेवण केलं. तर त्याच्यानंतर मी लिटरली जेवण बनवते म्हटलं, त्यानंतर खरंच काहीच व्हिडिओ काही मी घेतलेले नाही आहेत, शूटच नाही केलं. आणि पूर्ण जेवण झाल्यावर मला आठवलं की यार मी ब्लॉग स्टार्ट आहे आपला आणि तो तर मी कंटिन्यू केलाच नाही. मला दुखत पण होतं, त्यामुळे मला बरंच वाटत नव्हतं, त्याच्यामुळे खरंच मी पट पटापट जेवण बनवलं. चपाती बनवली, भेंडीची भाजी आणि मग भात बनवला. आणि तुम्हाला म्हटलं कालवण होतंच दुपारचं, सो ते मी खाल्लं आम्ही. मस्त छान झालेली भाजी, त्याच्यामुळे खरंच छान वाटलं खाऊन. आणि मग त्याच्यानंतर थोडे बसले आणि इथे बघू शकता तेल चंपू केलेलं आहे एकदम, मी तेल लावलेलं आहे कारण की एकदम मस्त खूपच हे होत होतं, डोकं पण माझं ठणकत होतं आणि एकदम असं काय सांगू मी आता, असं मला फील होत होतं त्याच्यामुळे. तर आता मस्तपैकी मी तेल वगैरे लावलं आहे आणि आता व्हिडिओ एंड करायचं मला आठवलं. सो आता खूप छोटा व्हिडिओ झालेला आहे, I know, पण व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. येस, आपण लवकरच काही ना काहीतरी छान असं आपल्या व्लॉग्समध्ये घेऊन येऊया, इन्फॉर्मेशन टाईप, तुम्हाला त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल. आणि काय चुकत असेल तर तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. सो काय माहीत नाही, आता खूपच व्हायरल वगैरे चालू आहे पुणा, मुंबई बरेच ठिकाणी खूपच वेगवेगळे. काय होतं आहे, मध्येच थंड वाटते, मध्येच खूप सकाळी खूप ऊन असतं, खूप गरम असतं आणि संध्याकाळी लिटरली खूपच असं थंडी वाजून येते, म्हणजे थंड वाटतं. सो त्याच्यामुळे क्लायमेट चेंज होतं सगळं, त्याच्या खूप आपल्या हेल्थवरती पण खूप त्याचा परिणाम होतो आहे. सो असं सगळं आहे. मी अशा प्रकारे आजचा दिवस माझा गेलेला आहे. सो भेटतेच आता तुम्हाला न्यू व्हिडिओमध्ये, न्यू व्लॉगमध्ये. सो आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे आहेत आपल्या चॅनलवरती, सो नक्की कमेंट करून सांगा. तर छान छान मी तुमच्यासोबत शॉर्ट्ससुद्धा शेअर करणार आहे, मिनी व्लॉगसुद्धा. खूप गॅप पडलेला आहे आपल्या मिनी व्लॉग्समध्ये, सो नक्की बघा. आणि येस, तुम्ही ती जी मधली क्लिप आहे यांची बघितली का नाही, खूप छोट्याशा सेकंदासाठीच आहे, पण ती कशी वाटली ना मला कमेंट करून सांगा तुम्ही. त्यावेळी आपण व्लॉग घेत होतो, त्यांना जस्ट दाखवलं, तर ती क्लिप तुम्ही नक्की जाऊन बघा. बघितलीच असेल आत्ता कंटिन्यू इथपर्यंत व्लॉग बघितला आहे तर. सो कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye, thanks for watching. आणि तुम्ही सगळ्यांनीसुद्धा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. खूप बेकार क्लायमेट आणि सगळं व्हायरल खूप चालू आहे, त्याच्यामुळे बाहेरचं काही जास्त खाऊ नका. सो चलो guys, bye, thanks for watching.